नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, माझं नाव जितेंद्र वसंतराव शेलार, राहणार येसगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझ्याकडे शरद सीडलेस या व्हरायटीचा 2 एकरचा प्लॉट आहे. फायलोबद्दल सांगायचं झालं तर मला फायलोची माहिती ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळाली. त्यानंतर मी फायलो कंपनीशी संपर्क साधल्यानंतर फायलो कंपनीचे प्रतिनिधी श्री सागर शिंदे साहेब यांनी मला फायलोबद्दलची पूर्ण माहिती दिली. त्यानंतर शेतकऱ्यांचे जे अनुभवाचे व्हिडिओ होते ते पण मी यूट्यूबच्या माध्यमातून काही सागर साहेबांनी जे दाखवले, जे समजून सांगितलं, त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व एकंदरीत अभ्यास केला आणि मग फायलो बसवण्याचा निर्णय आम्ही मागच्या वर्षी 2023मध्ये घेतला. फायलो बसवण्याचा निर्णय झाला. त्यानंतर मग फायलो कंपनीची ॲग्रोनॉमी टीम येऊन पूर्ण क्षेत्राची पाहणी केली व सॉईलच्या प्रकारानुसार त्यांनी मग आम्हाला वॉटर टँक काढून दिला. वॉटर टँक काढल्यानंतर तो साधारणतः 4.5 तासाचा वॉटर टँक निघाला. 4.5 तासाचा वॉटर टँक निघाल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की आम्ही आधी 8 तास पाणी देत होतो, ते पण 8 दिवसाच्या इंटरवलने. खरडनंतर सुरुवातीला पाणीही कमी लागतं, नंतर मग हळूहळू सबकेनंतर थोडीशी रिक्वायरमेंट वाढत वाढत जाते. मग इंटरवल आमचा जो 8 दिवसाचा होता तो जवळजवळ खरड छाटणीनंतर 15 दिवसावर आला आणि त्यानंतर मग जेव्हा कॅनोपी वाढल्यानंतर डेव्हलप झाल्यानंतर आम्ही 8-8 दिवसांनी 4.5 तास पाणी देत गेलो. परंतु याच्या आधी आम्ही कंटिन्यू 8 तास पाणी देऊन 8 दिवसाचा इंटरवल घ्यायचो. मग स्टेज कुठलीही असो, आम्ही थोडासा आमच्या पद्धतीने वापसा चेक करून मग आम्ही कंटिन्यू पाणी द्यायचो. परंतु मग नंतर ज्या वेळेला आपण खरडनंतर जी फूट निघते ती थोडीशी मागे पुढे निघण्याचा प्रॉब्लेम यायचा आम्हाला. मग त्यामुळे आम्ही मग फायलो बसवण्याचा निर्णय घेतला. आपल्या शेतात फायलो बसवण्याच्या आधी आम्ही 8 दिवसाच्या इंटरवलने 8-8 तास पाणी द्यायचो. पण त्यावेळेला आम्ही असं काही बघत नव्हतं की वापसा कंडिशन कशी आहे, झाडाची स्टेज कुठली आहे. त्या हिशोबाने आम्ही आमच्या हिशोबाने थोडंसं चेक करून आम्ही पाणी द्यायचो. परंतु फायलो बसवल्यानंतर आम्हाला त्याचा असा फायदा झाला की स्टेज वाईज आम्हाला अलर्ट येत गेले आणि त्या अलर्ट वापसा कंडिशनला अलर्ट आल्यामुळे मग आम्ही स्टेज वाईज वॉटर टँक काढल्यानुसार आम्ही पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर आम्हाला जी फूट निघाली ती एकसारखी निघाली व एकसारखी फूट निघाल्यामुळे आम्हाला सबकेनसाठी पण एकसारख्या स्टेजला सबकेन झाले, त्यामुळे सारखा माल निघाला व काडीसुद्धा एकदम स्ट्रॉंग तयार झाली. KAIRO बसवल्यानंतर आम्हाला जसे जसे अलर्ट येत गेले त्यानुसार आम्ही पाणी देत गेलो. तर आम्हाला असं लक्षात आलं, इथून मागे जी प्रॅक्टिस होती त्यापेक्षा खूप कमी प्रमाणात पाणी वापरलं गेलं, म्हणजे तिथे पाण्याची बचत झाली. आणि वापसा कंडिशनला पाणी गेल्यामुळे खतांचं जे वेलीपासून जे अपटेक होतं ते योग्य प्रमाणात झालं, त्यामुळे खतांचीही बचत झाली. म्हणजे पाणी आणि खत हे दोघांचीही बचत झाली. परत कायरोमध्ये आपल्याकडे डेल्टा टी असं फ्युचर आहे की त्यामध्ये रोग कीडचं व्यवस्थापन आणि कोणत्या वेळेला फवारणी घ्यायची, त्यामुळे आम्हाला रोग कीड व्यवस्थापनाची व्यवस्थापन समजलं आणि योग्य वेळेस फवारणी गेल्यामुळे आम्हाला औषधाचा रिझल्ट पण खूप छान प्रकारे मिळाला. फायलो बसवण्याचा विशेष फायदा असा झाला की आम्हाला 2010ची लागवड असल्यामुळे ही जुनी बाग होती. योग्य पाणी नियोजन, खत नियोजन आणि रोग कीडचं व्यवस्थापन यामुळे आम्हाला ह्या बागेचा असं वाटतं की पुनर्जन्म झाला. आणि आपण बघू शकता की आपण उत्तम प्रकारचे असे द्राक्षे या वेलीवर पिकवले आहेत. तर मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की तुम्ही ही फायलो बसवून आपल्या बागेचं पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि रोगकिडीचं व्यवस्थापन हे जाणून घ्यावं आणि आधुनिक तंत्रज्ञानाकडे वाटचाल करावी. धन्यवाद.